आज जातोय त्र्यंबकेश्वर संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा पंढरपूर.
त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलोय. गजानन महाराज संस्था. हे बघा आपलं आगमनची कमान. इथून त्र्यंबकेश्वरमध्ये जाणार. आता बघा इथं पोहोचलोय. त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ त्र्यंबक महाराजांचं दर्शन बाहेरूनच घेऊ आपण.
आता आपण पोहोचलो त्र्यंबकेश्वर महाराज मंदिरजवळ. बघा.
खूप गर्दी असल्यामुळे आपण बाहेरून दर्शन घेतोय त्र्यंबकेश्वर महाराज.
या मग या या या.
शौर्य कुंड्यावर हातपाय तोंड धुवून घेऊ, मग संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनाकडे जाऊ. खूप फिरून दमलो असल्यामुळे चहा प्यायला थोडासा थांबलो. चहा पिऊ मग मस्तपैकी दर्शन.
ही बैलजोडी आहे पंढरपूर जाण्यासाठी पालखीसोबत. बघा बैलांना कसं सजवलं आहे, ज्ञानेश्वर महाराजांचं चित्र काय सुंदर दिसतंय नाही का पालखीला. ही पालखीचे मानकरी, मानाचे मानकरी नाही का, यांच्याकडून पालखीचे नियोजन असतं. हे समोर उभे ते. ही दुसरी जोडी परत, अशा दोन जोड्या राहता बा. बघा काय सजवलं मस्त बैलावर पंढरपुराचं विठ्ठल रुक्माई. बघा कसं सजवलं बैलांना मस्तपैकी. हे शेवटी पंढरपूर जातं बरं का. आता असा बैलांना फिरवणार आहे, मग त्यांच्या खांद्यांवर देणार. आता पालखीची जवळजवळ तयारी चालू झालेली आहे. बघा कशी पालखी सजवली आहे, खूप छान दिसते पालखी एकदम. बघा किती छान दिसते नाही का.
ज्ञानोबा ज्ञानोबा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
हे महाराजांचं मंदिर आहे.
ज्ञानोबा तुकाराम,
आता पादुका बाहेर येतात महाराजांच्या, मग त्या पालखीत बसवणार.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
महाराजांचे बघा पादुका बाहेर येत आहे आता पालखीमध्ये, मग त्या मेन पालखीत जाणार. खूप गर्दी झाली बघा, लोक किती गर्दी करता.
चला चला हो माऊली, चला चला चला.
दर्शन घेण्यासाठी किती गर्दी होती, खूप गर्दी, भीड लोकांची. बघा हे न्यूजवाले वरती बसलेले.
संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा मनोरंजन. चला पेढे घ्या पेढे, चला पेढे घ्या पेढे, पेढे घ्या.
संत गजानन महाराज शेगाव यांच्या इथं त्र्यंबकेश्वरमध्ये देवस्थान आहे, तिथं दर्शन घेऊ मस्तपैकी. खूप मोठं बनवलं आहे मंदिर बघा इथं. परिसर खूप मोठा आहे.